गरिबी फार वाईट असते महाराज. मी लहान होतो, इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये मी शिकत होतो. मी चार वर्षाचा होतो त्याच वेळेस माझ्या जीवनातले वडील गेले. गरिबी किती वाईट असते बघा. माणसं पैशाला किती किंमत देतात, जोपर्यंत माणूस गरीब अजिबात कोणी विचारत नाही. मी चौथीच्या वर्गात शिकत होतो, माझं वय होतं त्यावेळेस दहा वर्षाचं. त्यावेळेस माझ्या जीवनातले वडील गेले. आई होती घरामध्ये, एक मोठा भाऊ होता आणि मी होतो. घरी काही शेत वगैरे काही नव्हतं, एकदम गरीब परिस्थिती. माझी आई मला सांगत होती, ज्यावेळेस आमच्या आजीनं आमच्या आईला म्हणजे आमच्या वडिलांना वायली काढलं होतं, वेगळं काढलं होतं, त्यावेळेस फक्त एक निठवं, निठवं माहिती आहे तुम्हाला? ते पीठ मोपत होते जुन्या काळामध्ये, पीठ धान्य मोजण्यासाठी माप असायचं. ते फक्त एक निठवं भरून पीठ आमच्या आईला दिलं होतं आणि एक तवा दिला होता. झाला असं, कालांतराने वडील गेले. वडील गेल्याच्या नंतर घरामध्ये करती फक्त एकटी आई होती. भाऊ त्यावेळेस नववीच्या वर्गामध्ये शिकत होता. वडील वारले, परिस्थिती गरिबीची, घरात खायला सुद्धा काही नव्हतं. म्हणून भावानं त्यावेळेस पुण्याला कंपनीत काम केलं. भाऊ पुण्याला निघून गेला. एका दिवशी सहज आमच्या गावामध्ये दररोज हरिपाठ व्हायचा, दररोज जुने वारकरी माणसं. आमच्या गावातला सप्ताह चालू झाला. मला पहिल्यापासून आवड होती महाराज, गावात हरिपाठ सुरू झाला, कीर्तन असलं की मी गावामध्ये जायचो. आमचे एक चुलते होते, ते महाराज होते. ते घरामध्ये असल्याच्या नंतर मला सहज असं बसवायचे टाळ घेऊन, त्यांच्यासोबत सोबत काहीतरी म्हणायला लावायचे. आणि त्या तेव्हापासून मला तो छंद लागला. मी गावामध्ये हरिपाठ असो कीर्तन असो जायचो. आमच्या गावात.